तिचं मनपूर्वक अभिनंदन सुनीता निंबाळकर म्हणाल्या समाजसेवक वाचवा उद्योजक घडवा तर आता आल्यानंतर एकाने मला विचारलं तुम्ही समाजसेवक तुम्ही म्हटलं हो बरं खरं बोलू का बरं बोलू खरं बोलू ना तुम्ही म्हंटल हो म्हटलं तुम्ही काय समाजसेवा करता मी म्हंटल मी एक समाजाचा घटक मी एक समाजाचा घटक माझी स्वतःची सेवा ही समाजसेवा इज इट राईट फ्रेंड्स त्यामुळं तुम्ही खरं बोलू असं म्हटलंय आता माझा काही छप्पन नाही मी की असं काळे करून आलेलो आहे तर माझा जो काही अनुभव आहे तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की सामाजिक क्षेत्रात काम करण्यापूर्वी पहिल्यांदा स्वतःची सेवा नीट करावी असं मला वाटतं कारण काय आपण पुढाऱ्यांच्या किंवा समाजसेवकांच्या मागे पळतो आणि आपण स्वतःला विसरतो आणि लक्षात येत कि आयुष्यामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे त्यामुळे प्रत्येकाने पहिल्यांदा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या स्वतःची तब्येत मजबूत ठेवा या जगातलं सगळ्यात मोठं सुख निरोगी काय आहे त्यामुळे स्वतःच्या तब्येतीसाठी वेळ द्या स्वतःच्या मनासाठी ध्यान करण्यासाठी वेळ द्या आपलं मन सबल करा आणि फायनान्शियल ग्रोथ करा भैया करायला चांगले उच्च शिक्षण घ्या महिन्याला दोन अडीच लाखाचं चा इनकम चालू झालं ना मग सेवा द्या मग अडीच तीन लाखाचा पगार असेल समजा मला पगार आहे तीन लाख रुपये मग त्याच्यातले वीस पंचवीस टक्के समाजसेवक लावायला मला काय हरकत नाही मग मग सेवा द्या आणि स्वतःच्या पैशाने आपण काम चालू केलं ना तर जर जसं आणि खऱ्या अर्थानं आपल्याला भावना काय की लोककल्याणाची आपला किस्सा वाढल्यानंतर आपण लोकांना देऊ शकतो मग लोककल्याणाच्या भावनेने ज्या वेळेला स्वतःच्या पैशाने आपण काम चालू करू ना त्यावेळेला निसर्गाचा नियम आहे तुम्ही किती निस्वार्थ आहात याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे त्यामुळे निस्वार्थपणे त्या निस्वार लोककल्याणाचं काम चालू केलं जा की डोनर यांना फटाफट येतात म्हणतात आमच्याकडून पैसे घ्या आमच्याकडून पैसे घ्या त्याच्यातून बाबा आमटेंसारखे लोक उभी राहतात लाखो रुपये लोक द्यायला तयार आहे फक्त तुम्ही किती निस्वार्थ कि आहात तुमचं यश अवलंबून आहे एवढं लक्षात ठेवा असं विवेकानंद म्हणलं असं सीएसआर बाबतीत चाललं तर मी अनेक कंपन्यांमध्ये सेमिनार घेतो काही लोक मला भेटतात की मला सीएसआर मिळतंय का तर मी म्हटलं काय नाही म्हणजे सीएसआर मिळाल्यानंतर तर मग जरा व्यवस्थित होईल माझं पण जरा फायनान्शियल ग्रोथ होईल मी म्हटलं या बाईला च्या माध्यमातून समाजाची ग्रोथ करायची किंवा स्वतःची ग्रोथ करायची हेच कळलेलं नाहीये त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत समाजसेवा करताना इंटेन्शन क्लिअर ठेवा की मला खऱ्या अर्थानं लोकांच्या आयुष्यात बदल करायचा आहे आणि त्या वेळेला निसर्ग तुम्हाला साथ देईल असं माझं ठाम मत आहे मुद्दा उदाहरण म्हणून या ठिकाणी सांगतो की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं युनिव्हर्सिटी मधलं भाषण ते ते ऐकल्यानंतर एक तरुण भाव विभोर झालाय किंवा भाव विभोर झाला सुविता आणि तो, तो जाऊन बाबासाहेबांच्या पाया पाडला की बाबासाहेब बाबासाहेब मला तुमच्या चळवळीत सहभागी करून घ्या पूर्ण वेळ मी काम करायला तर बाबासाहेबांनी त्याच्याकडे बघितलं त्याला जवळ बसवलं मला काय करतो तो म्हटलं बाबासाहेब मी आता ग्रॅज्युएट झालेलं आहे त्यावेळेला ग्रॅज्युएट तर बाबासाहेब म्हटले नोकरी वगैरे हो एकदम म्हणे बाबासाहेब आता चालू आहे पण तुमचं भाषण ऐकून मी एवढा प्रभावित झालो की पूर्ण वेळ ते आयुष्य तुमच्यासाठी द्यायला तयार आहे मग बाबासाहेब म्हणाले काम कर बेटा अजून थोडं उच्च शिक्षण घे चांगली नोकरी पाह अधिकारी हो भरपूर पैसा कमाव आणि चांगल्या मोठ्या पगाराची नोकरी मिळाल्यानंतर बऱ्यापैकी पैसा जमा झाल्यानंतर लग्न कर मुलं बाळा सगळं व्यवस्थित सेर झाली आणि महिन्याला भरपूर पैसा उरतोय असं तुला दिसायला लागलं ना त्यावेळेला तू चळवळीत ये तू जर आता चळवळीत आला ना बेटा तर तू ही आमची चळवळ विकून टाकशील असं बाबासाहेबांनी संवाद केलं कारण बाबासाहेबांनी भगवान बुद्धांना फॉलो केलं होता आणि भगवान बुद्धा म्हणाले या जगात सगळ्या गोष्टी भरलेल्या पोटांनी होतात त्यामुळे पहिल्यांदा स्वतःच्या फायनान्शियल ग्रोथ कड समाजसेवकांनी लक्ष द्यावं असा एक नम्र संदेश एवढ्या वर्षाच्या अनुभवानंतर मी तुम्हाला देऊ इच्छितो आणि आपल्या उत्पन्नाच्या दहा ते वीस टक्के मला जे व्याखरणाच्या माध्यमातून पैसे मिळतात कमीत कमी पंधरा टक्के मी प्रत्येक व्याखरणाच्या माध्यमातून समाजसेवेचं पाकीट काढत असतो आणि देत असतो त्यामुळे स्वतःची सेवा करा तुमच्या सगळ्यांचा मनापूर्व कौतुक ताई आणि सावंत हे दोघं हिरो आहेत सावंत ते हिरोच आहेत म्हणजे एवढी गर्दी जमवणं हे कोणाच्या म्हणजे कॉलेजच्या भाषेत काम नाही आहे नगरसेवक मला म्हणतात की गर्दी जमवण्यासाठी आम्हाला एक एक तास फोनवर बसायला लागतात तर आज जवळजवळ नेहरू मेमोरियल हॉल पाहून भरलेला आहे ही चेष्टा नाही मी सुनीताना म्हणलं नेहरू मेमोरियल हॉल बुक केला हो म्हणले बुक केला तर ही सावंत आणि सुनीताळतात त्यांच्या आहे कलाग्राम आणि निर्भय महाराष्ट्रात याची ताकद या ठिकाणी दिसून आली किंवा बोला तुमचं करावर थोडं कौतुक करायचंय आज या लोकांच्या पाठीवर शापासकीची थाप टाकताना आम्हाला आनंद होत आहे कारण कौतुकाची थाप टाकण्यासाठी मोठं मन असायला लागतं लहानपणी कविता होती वेळ कमी असल्यामुळं दोन ते तीन मिनिटात संपवतो त्याच्यातल्या शेवटच्या दोन ओळी अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा तणाव गुरुजी माझ्या पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा फक्त लढ प्रोग्राम यांनी आयोजित केलेला आहे आणि कौतुक ही माणसाची आंतरिक भूक असते जो ती जो ती भूक भागवतो तो लोकप्रिय होतो फॅमिली कोर्टामध्ये मी बऱ्याच वेळेला सामूहिक काउन्सिलिंगसाठी जात असतो बऱ्याचशा डिओच्या केस हे दोघही नवरा बायको एकमेकांचं कौतुक करायला कमी पडल्यामुळं तिथं आलेले आहे त्यामुळे इथं जी जे आले तर आपल्या बायकोच्या भाजीचं अवश्य आज कौतुक करा बायकांनी देखील आपल्या नवऱ्यांचं कौतुक करा विस्टन चर्चिला पण वाटायचं लोकांनी युनायटेड स्टेट्स त्यामुळे मित्रांनो एकमेकांचं कौतुक करा बाबासाहेब आंबेडकरांना ज्या वेळेला दहावीच्या परीक्षेमध्ये पहिले आले परळ भागात केळुसकर गुरुजींनी त्यांचा सत्कार केला आणि पाठीवर टाकली बाबासाहेबांनी त्यावेळेला थाप टाकली ती मला संविधान लिहिण्यासाठी पटनादायक <laughs> ठरली तुमच्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक उद्या पेपरमध्ये तुमचे फोटो लागतील तुम्ही मोठे होताल तुम्हाला अनेक पुरस्कार मिळतील लोक तुमच्यावर निंदा करतील निंदेला घाबरू नका टीका करतील तुमच्याबद्दल गॉसिपिंग चालू होईल ही अशीच ही तशीच हा असताच पैसे देऊन पुरस्कार घेतले काय ना काय म्हणजे निंदा करणं हा धर्म आहे पण मेलेल्या कुत्र्याला म्हणजे माणसाचा आहे धर्म असं नाही म्हणताय कारण स्वभाव आहे माणसाचा तो तर स्वभावालाच असं बुद्ध म्हणलेले धारिती धर्म माणसाचा स्वभाव आहे त्यामुळे तुमची निंदा व्हायला लागली तर समजून जा तुम्ही योग्य दिशेने वाटचाल करत आहात मेलेल्या कुत्र्याला कोण नात मारत नाही एवढं लक्षात ठेवा त्या निंदेकडे दुर्लक्ष करा इंटेन्शन चांगलं ठेवून काम करत राहा एक आदमी ने कोयल से कहा ये कोयल तो काली न होती तो कितना अच्छा होता है उस आदमी ने गुलाब से कहा ये गुलाब तुझ में काटे न होते तो कितना अच्छा था समंदर से कहा ये समंदर तुझ में खारापन न होता तो कितना अच्छा होता तीनों ने मिलकर उस आदमी से कहा ये आदमी तुझ में दूसरे की बुराई बुराईपन देखने की आदत न होती तो कितना अच्छा होता त्यामुळे ये निंदा करण्याचा लाभ देवा येला उलट मना आणि काम करत राहा पण पहिल्यांदा आपल्या स्वतःचा विकास करा आत्मनिर्भर व्हा ज्या वेळेला सुनील डोकं टेकवलं ना मला मोदींची आठवण झाली त्यामुळे आत्मनिर्भर व्हा स्वतःचा विकास करा कोणीही तुमचा विकास करण्यासाठी पुढे येणार नाही आणि कोणासाठी कितीही गेलं ना तर कमीच असते एवढं लक्षात ठेवा दुसऱ्यांना खुश करण्यासाठी आपला जन्म झालेला नाही त्यामुळं आपल्या प्रकृतीची आपल्या मनाची आपल्या सगळ्या कुटुंबाची काळजी घेता घेता जेवढं तुम्हाला सामाजिक काम करता येईल तेवढं करा असा माझा भाऊ म्हणून तुम्हाला एक उपदेश आहे देशपांडे म्हणायचे वेदना आणि आनंद दोन्ही फार चांगल्या बोलतात पण वाक्याचं भाषण जास्त लांबलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात त्या फार चांगल्या बोलतात <laughs> आणि प्रत्येकाला माहीत द्यायचं असतं नाही तर निवेदकावर कोणतरी नाराज होतं संयोजकावर नाराज होतं त्यामुळे प्रत्येकाला सांगतात दोन मिनिटं बोला दोन मिनिटं बोला पण माईक प्रेमी दोन मिनिटाचे पाच मिनिटं होतात सात मिनिट मग कोणतरी ज्यातोतरी चिठ्ठी देतो मग तो बरोबर म्हणतो आता मी माझं दोन मिनिटाचं भाषण पुरे करतो अशी वेळ माझ्यावर येऊ नये मी या ठिकाणी थांबतो तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा ही पुरस्काराची कौतुकाची थाप तुम्हाला पद्मश्री हो ही ध्रमचरणी निसर्गचरणी स्त्री चरणी आणि तुम्ही अमृताचे अधिकारी आहात ईश्वराचे पुत्र आहात त्यामुळं उठा जागे व्हा ध्येय सिद्धी झाल्याशिवाय थांबू नका काही निर्भय महाराष्ट्र पार्टीची लोक इथं आलेली आहेत तुम्हाला मी सॅल्यूट करतो जयंत भावेचं काम मी बघतोय आणि आम्ही निश्चितच त्यांना कुठल्या ना कुठल्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने आम्ही मदत नक्की करू आणि काम असंच पुढं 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 जात राहू ही सदिच्छा ओळखतो जय हिंद जय जय